कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसला. जनजीवन विस्कळीत, ठिकठिकाणी विद्युत पुरवठा खंडित. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात आज सायंकाळी 5 नंतर सुमारे 2 तास मुसळधार पाऊस बरसला. या मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं. तसेच शहरासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा खंडित झाला. या मुसळधार पावसामुळं कोल्हापूर शहरातील अनेक अपार्टमेंटमधील बेसमेंटना तळ्याचे स्वरूप आले. गंगावेश येथील कमर्शियल अपार्टमेंटमधील बेसमेंटमधील गाळ्यामध्ये पाणी आल्यामुळं गाळेधारकांना साहित्य हलवावं लागलं. विद्युत पंप लावून रात्री उशिरापर्यंत पाणी उपसण्याचं काम सुरू होतं. ग्रामीण भागात देखील मुसळधार पावसामुळं पेरणीपूर्व मशागतीची आणि पेरणीची कामे खोळंबली. ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. पावसामुळं ठिकठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला, जनजीवन विस्कळीत झालं, तसेच व्यापारपेठा ठप्प झाल्या. दरम्यान उद्या देखील मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.